बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात हवामानात बदल होत आहे. या चक्रीवादळामुळे राज्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. राज्यातील अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागांमध्ये ढगाळलेले हवामान असले तरी पावसाचा विशेष अंदाज नाही. येत्या 24 तासात जळगाव आणि अकोला येथे तापमान 46 अंश सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पाहतोय, कालही राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा पारा कमालीचा वाढला होता. चक्रीवादळामुळे उत्तरेकडील राजस्थानातील गरम वारे मध्य प्रदेश मार्गे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात खेचले जात आहेत, ज्यामुळे या भागातील तापमान वाढेल. तर पाहूया राज्यातील कोणत्या भागात किती अंशापर्यंत तापमान जाऊ शकते. धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, वाशिम आणि बुलढाणा येथे तापमान 43 अंश सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते. बीड आणि परभणीमध्ये तापमान 44 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नगर आणि नाशिकच्या पूर्व भागात तापमान 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर इथे तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहू शकते. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगावच्या आसपास विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण काही ठिकाणीच होण्याचा अंदाज आहे. सोलापूरमध्येही एखाद्या ठिकाणी विखुरलेला हलका पाऊस होऊ शकतो. स्थानिक वातावरण तयार झाल्यास बीड, बुलढाणा, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती आणि चंद्रपूर इथे थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. अन्यथा राज्यातील इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. तुमच्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या अंदाज, हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.